जेवण घेऊन मस्त झालं कंदील. हो, बाकी जो काही म्हण, पण पोट्ट्याने भाजी गिजी एक नंबर बनवली, मस्त खतरनाक जेवण झालं बुवा, एक नंबर. हो.
आता का पुत्याने भाजी चांगली बनवली आणि मीना का भाकरी का खला बनवला का ले? हा म्हटलं त्याच्या भाजीला तू चांगला म्हणला आणि माझ्या भाकरीचं नाव नाही कळलं का चाल चाल भाकरी खाल्ल्या तू हा त्याची भाजी चांगली बनवली म्हणतो ना, म्हटलं माझ्या भाकरीचंच नाव काय झालं का चांगल्या बनवल्या म्हणून? हा नुसता खाऊनच घेतले का?
मी ना काही खराब म्हटलं का बा त्या भाकरीले मग? हा, काही बोललोच नाही त्या भाकरीले, तुम्ही चांगलंच बनवले ना पोट्ट्याने म्हटलं, पण भाजी गीत चांगली बनवली मस्त, जराशी डब्यातही भेटली असती ना मस्त जमलं असती, एक नंबर. हो.
बोलायले का तू? हो तिकडे त्या शिवल्यान झुमरले भाजी नाही भेटली, भाजी का त्याला काय तर काहीच नाही भेटलं काही आणि तुला डब्यात भाजी पाहिजे होती नाही?
अरे भेटली घेतली असती तर मस्त संध्याकाळी झमकवली असती ना मग, नाही तर का का सुस्ती गेली असती का, संध्याकाळी चांगली चन्नावली असती. हो, घरी मारत्याच्या आईले मस्त भाकरी टाकायला लावल्या असत्या आणि चांगला सन्न जेवलो असतो. हो, आता जाऊ दे म्हणा, आता घरी पाहा लागत तसं तर आताच मस्त टाईट जेवलो, संध्याकाळी जेवायचं काम नाही, पण जराशी भाजी गिजी राहिली असती तर मग तर जेवलोच असतो. अरे रे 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 म्हटलं, अरे रे लव लवकर इथून लवकर चाल कंदील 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 लवकर चाल इथून. ते पाय ते पाय ते दोघं जण आले आले म्हटलं, ते दोघं जण लवकर पळ इथून.
पोलीसच्या मायची कतकत हे दोघं जण होय का? चाले बा चाल लवकर चाल इथून, लवकर चाल, नाही तर म्हटलं हे आपली ओलात काढल्याची सोडत नाही. हे म्हणत तुम्ही खाल्लं केलं आणि पळून गेले म्हणून माझं थांबले नाही म्हणून. हा चाल पाच म्हटलं त्याच्या गोष्टी ऐकल्यापेक्षा चाल लवकर इथून. नाही त्या पोट्ट्याचं म्हटलं मी भांडं फोडतो आता. हो तिकडं काही हो भांडं फोडतो म्हणजे फोडतो, लेकाचे थांबले नाही. हा आपल्याला इकडे येऊ दिलं ना, तिकडे सब खाय खोदाड करून लेकाचे मोकळे येऊन गेले. आणि ते कंदील बुडा मारत्याचा बुडा हो ते जे करतो ना तेले का काय सोडतो का तेले चांगलं शिवाय देतो लेकाचे इले. मी तेले पार्टीत आपण ना घेतलं आणि आपल्यासाठीच थांबले नाही, बरोबर आहे ना? बाप लेक होते आई त्याच्या त्याच्यातलेच होते म्हणून ते खाय खोदाड करून पाहिले. थांबा ना म्हणा. हो त्या पुट्ट्याचा का भांडा फोडायचा राहतो का मी? चांगला भांडा फोडतो, चांगला लेकाला पिटायला लावतो. हो थांबा म्हणा तुम्ही. हा मग पण आमच्यासाठी काही ठेवलं नाही, एवढी मोठी पार्टी करायला लावली आणि काय तर काहीच नाही आमच्यासाठी. थांबा तुम्ही थांबा. चालेल म्हटलं झुमर चाल पहिले आपण इकडून टाणी घेऊन येऊ आणि काढू लेकाची मग त्याची वरात कसं राहायचं तर चल.
अरे जाऊ जरा बाबा शिवलाल मध्ये टाणी करा फानी पहिल्या त्या टाणीच्या चक्करमध्ये ते पहिली पार्टी गमावली तुम्ही ना, नाही ना का? बा मी चांगला जेवतो म्हणलं तर नाही म्हणे चालू गावातून, तोपर्यंत पुट्टे ना खाय गोदाळ करून चालले गेले. हो त्याच्या बरोबर आहे म्हणा, किती वेळ वाट पाहत लय वेळ झाला ना आपल्याला, नाही तर का? इथं नाही तिथं, तिथं नाही तिथं, तिची नाही तिची घेऊ, इच्छी घेऊ. हा कुठं दारूच नाही, कुठं हेच नाही, तर कुठं तेच नाही. काय वा किती घुमवलं तुम्ही ना, नाही तर का पूर्ण वेळ होऊन गेला. पुट्टे किती वेळ थांबणार आहे? अरे आता आता त्याचा भाडा पुरता भाडा पुरता करून राहिले तुम्ही.
भांडा फोडतो म्हणजे त्याची कुठे आपल्या पाशी अटकेला आहे ना. हा, किती मोठी खुटीला आहे काका, त्याला मजा काढू लागला का? हा, आपल्याला टाकून दे जेवण खाऊन करून आपल्यासाठी काहीच नाही ठेवलं चालले गेले. हा, थांबणार तर त्याचा भांडा फोडतो ना. हा काय काय लक्ष त्याची खुटी अटकेला आहे का आपल्या पैशी? हा लय मोठी खुटी अटकेला आहे मग. हो, त्यानं त्याच्या द्वारातले पाईप त्या भांड्यांना गायब केले का तिकडे इकले आणि त्याच्या बुड्याले सांगून राहिला का पाईप चोरीले गेले. असं आणि तसं. हो, थांब ना म्हणा, आता दाखवतो ना जे काही खरी खरी आहे सांगून देतो ना त्या कंदील बुड्याले. पण कंदील बुडा येईल का कमी आहे का? महावीन कंदील बुडा मातीचा बुडा ती थांबले नाही लेकाच्या आपल्यासाठी. आम्ही थांबा ना म्हणा, त्याची वरात करतो आणि ते भांडा फोडतो. थांबा लेको तुम्ही आता. चल म्हटलं चल पहिले टाणी घेऊन आपण चाले.
काय ह्याची वरात काढतो त्याची वरात काढतो करू लागले. हा भाई मी तुमच्या वरात झालं सगळं. मी तर म्हटलं होतं का तिच्या पार्टी चालू होती, म्हणतं मोठे भाजी गिजी बोलून राहिले, ते भाजी झाली होती, भातही झालाच होता. हा, काय भाकरी थापायच्या राहिल्या होत्या, ते कंदील कुठं थांबून राहिला होता भाकरी. हा थांबूनच जा म्हटलं नाही चाल मध्ये येऊ, अ, दोन तीन कामं बरं आपल्या आपल्या बागाला होतं परत आपण टाणी घेऊन येऊ, असं घेऊन येऊ तसं घेऊन येऊ, बारा टाइम लागला तिकडं, इकडे मोठे चालले गेले. आता पण ते वरात काढतो. वा मी तर जाऊ द्या ना म्हटलं, जाऊ द्या. हा, तुम्ही घरी आणतो म्हणे ना भाजीचं, घरी करता म्हणे ना, हा, घरी चालतो म्हणे ना भले, घ्या ना मग भाजीचं घ्या, घरी चाला बनवायला लावा तुमच्या बायकोले आणि लवकर अ, करायला लावा, लवकर जेवण करून घेऊ. चला तिकडे टाणी कर पाणी पहिले चला ते भाजीचं घेऊन ये, तुमच्या घरी बनवायला टाकून देऊ. चला.
काय लकलक करू राहिला बे खासाठी खादोड्या चालतो ना चालतो ना म्हटलं भाजीचंही घेतो ना घरी बायकोला बनवायला लावतो. हो, तुला खायला भेटलं पण झालं ना गुच्चा बस मग. माय, इथं मला त्या पुट्याचा भांडा फोडायचा आहे, तिकडे त्या कंदील बुड्याची मातीच्या बुड्याची वरात काढायची आहे, इथे आपल्याला लावून राहिला. अन चल पहिला टानिक घेऊन नंतर बघ काय तर.
ऐकतच नाही म्हणून त्याच्याच मनानं करते. हो चला चला होऊ द्या तुमच्याच मनानं होऊ द्या. चला चला होऊ द्या तुमच्या मनानं.
बरं बरं म्हटलं काय काय आहे म्हणजे हा इथं काय काय खेळबंडूला घ्यायला आलो का मी? हा टानिक दे ना, टानिक टानिक घ्यायला आलो ना. आता सांग ना मग कितीची पाहिजे आणि काय पाहिजे तर इथं येऊन बसून गेला सांगून लागला काही नाही म्हणून विचारू राहिलो मी. चला मोठा खेळबंडूला घ्यायला आलो का आला? हा, किती म्हटलं? पन्नास पन्नास नाही नाही पन्नास नाही सत्तर करून टाक, सत्तर सत्तरची करून टाक सत्तर.
बाबा शिवलाल भाऊ एवढी हा एका दबात एका दबात म्हटलं सत्तरची का पागल झाले का डायरेक्ट झोपून जातात ना.
तू नको शिकू मला काही नाही बस. हा, म्हणजे तुला काय तिकडे वरात काढायची आहे जायची मग तेवढी टानिक घ्याच लागते. चालला मोठा ओ एखादा पण झोपून जाता म्हणजे असा कसा झोपतो बी मी? चालला मोठा सांगून राहिला तर ते काय म्हटलं ते सत्तरची दे लवकर. हो तिकडे वरात काढायची त्याचा भांडा फोडायचा लेकायचा.
एकदा शिवलाल भाऊ ऐका तुम्ही म्हटलं सत्तरची लय होईल रागाच्या पार होईल ना ते.
काही नाही होत रे, काही नाही होत म्हटलं कायच्या अंगाच्या पार होते. हो तिकडे मला वरात काढायची आहे मग भांडा फोडायचा आहे तिकडं. हो, चाल उगा मुगा बस तू, तू किती वगैरे सांगते येईल. हो घेऊ ना रे म्हटलं, घेऊ तिकडे वरा वरात काढायची आणि त्याला नाही घेऊ ना तू काय म्हणा म्हणत करू राहिला. हो ना नसलं लेकाचा येले का येले का समस्या टाकलेले माय तिकडे माझ्या इथं दिमाग खराब होऊन राहिला. कारण काय सांगू तुम्हाला म्हटलं पार्टी करायला किती मोठे पैसे दिले आणि जरासं इकडे आलो का नाही आलो गावामध्ये तिकडे ते पार्टी खाय गोदाळ करून घरी येऊन गेले. मग माझा दिमाग नाही खराब होईन का सांगा बरं तुम्ही? म्हणून मला त्याची वरात करायची आहे. तर आता मला टानिक घ्यायची आहे, चांगली टानिक द्या तुम्ही. त्याची चांगली लेखा झाडतो. अरे म्हटलं झुमार तू सांग कितीची पाहिजे तर.
नाही, मला बा वीस रुपयाचीच पाहिजे. म्हणलं म्हटलं वीस रुपयाची द्यायचा मला जास्त नाही पाहिजे. आपला जास्त कोटा नाही आहे. वीस वीसची भेटली लय होऊन जाते आपल्याला. हो.
बरं बरं सत्तरची तुम्हाला बिच्चू तुम्हाला म्हटलं नव्वद. अरे म्हटलं शंभरची येते डायरेक्ट तू म्हटलं टिच्ची वाढून घे ना. हा टिच्ची घेऊन तू टिच्ची असं म्हणजे दहा रुपये हे होते का? बरं एक काम करा मग सत्तर देऊन आले ना ऐंशी देऊन द्या, ऐंशी देऊन द्या, ऐंशी दहा रुपये वाढून टाकायला खाले. हो
माझी खटखट हे दहा दहा वाढूनच राहिले बाबा. यायचं काय खरा होतं चालेल आपण आणते हे. हो, द्या बा द्या द्यायला औषध द्या मला मिरची द्या. हो.
असं इथं बसल्या नाही तुम्ही? हा काजोळ्या वानाचे हो काय गोजाळ केलं आणि येऊन गेले, आमच्यासाठी थांबले नाही. आम्ही जरा गावात आलो का नाही आलो आम्हाला काय म्हणत होतं, सगळं तुम्ही काय गोजाळ करून घरी येऊन गेले. आम्ही तिथं जाऊन पाहिलं तर काहीच नाही, काहीच नाही तिथं. हा खादोडे हो सगळं काय गोजाळ करून घरी आले तुम्ही. हा शोभला का तुम्हाला? हा काय म्हटलं बा कधीला पाहिजे? हा शोभला का तुम्हाला? तुला का मारतीचा बुडा? तुला म्हटलं शोभला का याचा? हा शोभला का?
अरे शिवलाल भाऊ शिवलाल भाऊ म्हटलं तेला काय बोलू राहिले तुम्ही? अरे पण ते लोक बोला ना.
तू थांबे टाकल्या ते लोक आले बुराला ते लोक आले बुराला मग कोणाला बोला ते नाही बोला आता आपण त्याला पार्टीत घेतलं आणि ते पोट्टे लागायचे. त्या पोट्याचा भांडा फोडतो ना. हा म्हटलं कान करून ऐकू नका कंदीला पाहिजे. हा तुमच्या आराध्याचे पाय चोरीला गेले म्हणते ना तुमचं पोट्ट ते म्हटलं तेरा जिंकून खाल्ले, तेरा जिंकून खाल्ले म्हटलं पार्टी करायसाठी. पार्टी करायसाठी तेरा जिंकले आणि तुम्हाला सांगितलं का चोरीले गेले. म्हटलं एवढं हरामी आहे तुमचं पोट्ट. तुम्ही तुम्ही का कमी आहे का? तुम्ही हरामी आहे. आम्ही तुम्हाला पार्टीत घेतलं तुम्ही आमच्यासाठी म्हटलं जेव्हाच थांबले नाही, थांबले नाही तर थांबलेच नाही, आमच्यासाठी काही जेव्हा नाही ठेवला नाही.
मी शिवलाल बोले तिथं चढली वाटते लगाजी. अरे म्हटलं शिवलाल भाऊ यायला खायला बोलायला तुम्ही म्हटलं यायचं काम नाही
नाही म्हणा ते ते मोठे तिकडे म्हटलं ते जोर ते ते म्हटलं ते कंदील बुड्या जर ते भारतीय बुड्याचं काम होणार यायला काय बोलू लागले तुम्ही?
तू थांबणार रे टकल्या वानाच्या, तू काय मना मना बोलू राहिला रे? हा म्हटलं थांब ना तू, तुले काय हा, तुला चारतो ना मी खाजोड्या वानाच्या, तुझी खाजोड्याच आहे ना माहीत आहे ना मला, चारतो ना तुले. अ, इकत घेतो घरी बायकोला बनायला तर चारतो का तुले. अ, माझ्या झालं म्हणतो ना तू. हा अब यायना केलं यायना केलं म्हटलं या कंदील बुड्यानं आणि त्याचा पुट्ट होता ना ते अ, ते पोट्टे त्याच्यातलेच आहे, यायना सगळ्यांना मिळून म्हटलं अ, खायगोजाड केलं आणि चालले गेले लगाचे, आपला विचार नाही केला. अ, त्या पोट्ट्याला काय वाटून राहिला का ते त्याचा आपण काही करत नाही, पण त्याचे कुठे आपल्या पाशी अटकेला आहे ना. अ, दाखवतो ना त्याला, सांगतो ना त्या कंदील बुड्याले. अ, म्हटलं ऐकलं ना कंदील आबाजी, हा ऐकलं ना म्हटलं तुमच्या पोट्ट्याने केला ते सगळं म्हटलं पाईपाचा घोल. अ, तुम्हाला सांगू राहिला का चोरीला गेले, बघ हराम आहे तुमचा पोट्टा. अ, ऐकून घ्या म्हटलं.
अरे म्हटलं शिवलाल भाऊ त्याला बोला ना, यायला काय बोलायला तुम्ही? चला तिकडं कंदील बुड्याच्या घराकडे चला, त्याला बोला म्हटलं तिकडे बुड्डे भेटले का त्याला का त्याने भाडा मोडू टाका. हो चला, याच्या माझी काय करू राहिले तुम्ही? भाडा मोडून द्यायचा आला अ, त्याच्या नावाचं इथं भाडा मोडून राहिले तर हा इथं लेणं त्याचा फालतू लावून दिले कडकड बाबा तुमचा बुडा आहे तिथं. हा म्हटलं तुमच्या बाबा आहे तिथं काय लागत नसलं म्हटलं चाल करू राहिले तमाशा दाखवून राहिले लोकाले. आता
तू म्हटलं झुमऱ्या चबर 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 नको करू आगावजा, वाया दिमाग काय खराब करू नको. अ, इथं पळेल जेवायला भेटलं लगाच्या पार्टी करून हा आपल्या आपल्या पोटा भरून लगाचे इथं पळत आले, आपल्या ठिकाणी ठेवला नाही. हा खाजड्यावर इथं, आणि तू इथं आपली चबर चबर लावून राहिला म्हटलं तू जास्त बोलू नको, नाही तर मी दोन त्या कणपटात ठेवून देईन. हो. हा? हे म्हटलं हे तुम्ही बरोबर केलं का? हा शोभलं का तुम्हाला? आम्ही तुम्हाला पार्टीत घेतलं, तुम्ही आमच्या बगर खाऊन घेतलं, हा, खाऊन घेतलं, आमच्या ठिकाणी ठेवलं नाही. हा म्हटलं शोभलं का खाजोडे हो? हा तुमचे लेकरं तर म्हटलं तुमच्यासोबत खोटे बोलते, बा स्वतःच्या वावरातले पाईप चोरी करते, सांगते चोरीला गेले, आणि इकडे ते पाईप इकडून बसता पार्ट्या करते. हा तुम्ही तुम्ही तसेच आहे, तसेच आहे तुम्ही.
गोविंदराव त्या फुट्ट्याला करू काय का काडीमध्ये शिजा, हा डायरेक्ट लंबच करून टाकतो सायाच्याले. हा पिऊन आला तिकडून इथं बचर बचर करून राहिला का रे म्हटलं शिवल्या. हा कायला म्हटलं इथं बचर बचर करू राहिला, काही त्यासोबत बोल नाही बाल नाही. हा इथं कायला म्हटलं त्याला पटांगा लावणं तुला, चला तिकडं.
हा काय काय म्हणून राहिले तुम्ही? हा म्हटलं जास्त बोलू नका, जास्त बोलू नका म्हटलं, इथं दिन पटाक नाही, माझ्या पहिला दिमाग खराब आहे. आणि तो खाली भेटला नाही, एकट्या एकट्याला खाऊन घेतलं. हा तुमच्या पोटा भरून घेतलं आणि येऊन गेले इकडं खाजोड्या वानाचे उपासले होते का आमच्या ठिकाणी ठेवलं नाही. हा
तुले करू का बेले काय का काडीमध्ये लंबा? हा नसलं ते बोलून राहिला, तोंड खराब करून राहिला तर मला दिमाग खराब करून राहिला तर उठीन गिटीन तर लेका बतकाडातच बशीन. अगोदर शानपणा नको करू.
काय हा काय करता तुम्ही? काय करता? हा काय करता तुम्ही सांगा? अ, काय करता? कुस्ती करता काय? खेळता काय कुस्ती? या या इथं वन बाय वन केला केला इथं वन बाय वन.
काऊन रे पोट्टी आहे कायले म्हटलं उगाच शानपणा कुराला झुमार म्हटलं घेऊन जा त्याला घरी. एवढ्या वानाच्या दारू पिऊन घेता इकडे समाज दाखवा दाखवा लोकाले. हा चला त्याला घेऊन या झुमार घरी.
माय बिन नसलं ती इथं खाव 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 लावून दिलं. चला रे बट्ट्या शिवल्या, चला घरी, नाही दिलं का इथं फतकाडीत.
अरे चला ना हो, चला ना हो, शिवलाल भाऊ घराकडे चला ना, चला घराकडं. बाबी याचं का समजायला येऊ राहिलं इकडं झाबरूच्या आबाजी स्वतःच्या त्याच्याच बाबाले ते अहो, ते कंदील बुडा भारतीचा बुडा समजले वाटते, त्यालाच बोलू लागले. अरे म्हटलं शिवलाल भाऊ, अरे म्हटलं कंदील आबाजी ते भारतीचा बुडा नाही होईना, यायला काय काय बोलू लागले तुम्ही, एवढा तर सांगू लागलो ऐकून नाही राहिले. अरे म्हटलं शिवलाल भाऊ चला चला घराकडे चला चला. बरं तरी म्हटलं तुम्ही ना काही एवढे घेऊ नका घेऊ नका, ऐकत नाही ना, ऐकत नाही ना, ऐकतच नाही. आपलीच ना तिथं ऐंशी रुपयाची घेतली का आता आली ना आता चढली ना, आता आता ऐकून नाही राहिलं, बरोबर दिसून नाही राहिलं. कंदील बुड्याला काय समजून राहिलं बा, तिने डेरी बुड्याला कंदील बुडा समजत आहे, स्वतःच्या बाबाला मातीचा बुडा समजत आहे, काय बा असं ते असं. अरे म्हटलं शिवलाल भाऊ चला चला म्हटलं घराकडे चला तुम्ही.
मी घराकडे येत नाही याची झाडल्याशिवाय. पहिले याची चांगली झाडतो मग घराकडे येतो. अ, मस्त आपण भाजीचा आणू आणि मस्त जीव मग. अ, यानं लगन आपल्यासाठी काही ठेवलं नाही ना, ठेवलं नाही ना, आपण घरी आणून जीव. अ,
नाही नाही चला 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 म्हटलं शिवलाल भाऊ, मग पाहता त्याचं काय आता, चला पहिले चला घराकडे चला.
तुला झुमरा ऐकायला नेऊन राहिला का मी नाही म्हणून राहिलो ना, म्हटलं मी तुला जुवत बशीन. हो अगं शहाणपणा करू नको तू, पहिले तर माझा दिमाग खराब आहे. हो, हे लगायचे थांबले नाही ना आपल्यासाठी, पुरा खाऊन घेतलं ना, मग काही एक फोड नाही ठेवली ना आपल्याला. तिथं काय गंज नाही का फज नाही, तिथं जाऊन पाहिजे काय कुत्रा नाही लगायचे खाय गोदाळ करून घरी येऊन गेले. हा आपल्यासाठी थांबले नाही. हा तू आता घरी चाल घरी चाल करून आला बरे. अबे थांब जा, याची चांगली झाड तर चांगलं दाखवतो ना यायला घनचक्कर शिवल्या तर काय असते तर.
नाही नाही चला चला मग दाखवता मग दाखवता, चला चला पहिले चला पहिले घरी चला.
सोनतो असतो बा माणूस, माझ्या पण कुठची घेतली का ना काय घेतली, ते कंदील बुड्याचं नाव घेऊन राहिलं ना आपल्याला शिवा देऊन राहिलं, कमालच नाही का? माझ्या कुठची घेतली आणि काय घेतली तर समोर आहे कोण आणि तो बोलून कोणाला राहिला काय बा देवदानी त्याचं तेली म्हटल्या काय माझ्या.
अं, शिवलाल म्हणते म्हटलं मला शिवलाल, अं, तुम्ही काय हलक्यात घेऊन राहिले का मला? हा खादोड्या वाराचे हो, हा खाऊन घेतला ना घरी येऊन गेले, आमच्या काही ठेवला नाही. हा
अरे हो शिवलाल भाऊ, अरे म्हटलं हे काय करू राहिले तुम्ही, अरे वा वा, म्हटलं शिवलाल भाऊ.
हा शिवरे तू आता गुच्छा बस, तू बोललो का जास्त? अ, तू बोलशी तर म्हटलं यायला राहू दे, अ, तुलाच मारीन मी. अ, बघ म्हणशील का शिवलाल भाऊ तुम्ही हे काय केलं? अ, बघ मी ऐकत नाही, आता सांगू राहिलो बरूच म्हटलं तू गुच्छा बस उगा बुगा, अ, नाही तर मग बेकार बाजूच नाही. हा सगळं काय गोदाळ करून टाकलं, आमच्या काही ठेवलं नाही, थांबले नाही तुम्ही. हा म्हटलं तिकडं तुमचा मोठं लगाचं घरच्या वस्तू घरी विकून खाऊ राहिला. हा, पायपा लगारा स्वतः विकले वावरातले, नाव टाकलं चोराचं, चोरून नेले म्हणते पायपा. हा स्वतः विकून खाल्ले म्हटलं ते ना, स्वतः विकून खाल्ले तुमच्या मोठ्या भुसण्याचं. असं तुमचा मोठा आहे, तुम्ही तुम्ही तशीच आहे. अहो
झालं आता ना जेवणी गेलं, भाजीचं घेऊ मध्ये घरी बनवून जेवू मध्ये. आता काय जेवायच्या लायकीचे नाही राहिले, सगळा डोका फाटून गेला यायचा आला. काय भाजीची विकत घेते काय बनवायला लागते काय जेवते हे तर वा बी, काय बाबा शिवलाल भुजा तमाशा काय समजायला नाही राहिलं.
यांना यांना म्हटलं हा बाया माझ्यासोबत टक्कर घेतो तू. थांब का थांब का कंदील दाखवतो तुला, थांबतो. हा अरे माझं जेव्हा थांबले रे, थांब थांब, चांगला फटकारतो तुला, थांबतो.
अरे म्हटलं झुमर भाऊ कसं कसं म्हटलं तुमचा शिवलाल बुबा ना कसा म्हटलं नालीमध्ये लवू लागला आणि काय भटकाडचं म्हणते, काय म्हटलं काय बा बोलू राहिला, काय समजायला लिहू राहिलं. हा माणूस आहे कुठं गोष्टी काय करू लागला. हा
तुमच्या आहे तर होईल को हे नाही तर कोणाच्या आहे ना तुमच्या ह्याच्यात होय. आम्ही एवढे मोठे पार्टी एक एक टायरा खाऊन टाकले, आपापले मोठा भरून टाकले, काय गोंधळ करून टाकलं, सगळ्यात मोकळे येऊन गेले. आम्ही तिथं जाऊन पाहतो तर काहीच नाही, अहो, काय तर काहीच नाही तिथं. पण आम्ही त्या रागा रागा शिवलालमुळे एवढी मोठी दारू पेली. हा आम्ही तुमच्या म्हटलं एवढी मोठी गोष्ट लपून ठेवली, सांगितली नाही कोणाला. हा तुम्ही लेवा स्वतःच्या वरातले पायपा स्वतःच काय करता, घरी सांगता का बा पायपा चोरीला गेले. हा, एवढी मोठी गोष्ट आम्ही सांगितली नाही कोणाला, लपून ठेवली. अ, तुम्ही आमच्यासोबत काय केलं बे? हा
तुम्ही काय आम्हाला <laughs> अंडू पांडू गिल्लू डांडू समजला आहे का? हा झुमर भाऊ, हा अंडू पांडू गिल्लू डांडू समजला आम्हाला? म्हटलं जशी आहे तशीच केली, तसं तुम्ही ना आम्हाला धमक्या दिल्या. हा तुम्ही जर आम्हाला पार्टी घेऊन नाही दिलं, तुमच्या घरी सांगतो, तुमचा भांडा पडतो, असं करतो तसं करतो, तर मग आमच्यापाशी म्हटलं हा दिमाग दिमाग होते, आम्ही जसा तसा गेम खेळलो. मग
असं होय का? बरं थांबलं तर मग आता भाऱ्याच्या मुठ्याला जाऊ सांगतो, कंदील मुठ्याले. ओ वावराच्या पाय मला का येईना जिंकले म्हणतो, इकडून खाल्ले म्हणतो काय नाही येईना. अरे खोटे बोलून राहिले म्हटलं का चोरीले गेले येले गेले त्याला आता सांगतो, आता भांडा पडतो तुमच्यावाला.
आता काहीच नाही होत, किती सांगा ना, काहीच नाही आता तुम्ही आमचा काहीच तिढ नाही करू शकत. म्हटलं जा सांगून द्या भाण्याच्या बुड्याला, म्हटलं सांगून द्या, जे सांगायचं ते सांगा. आम्ही म्हटलं सगळं पहिलेच बोलून घेतलं आहे. हा तुम्हाला पार्टीतून आम्ही जाऊ मगाशी मोकळं केलं ना, आता सगळं आम्ही म्हटलं तर आमचे म्हटलं जे काही निर्णय आम्ही तेव्हाच घेऊन घेतले सगळं, म्हटलं सांग सुंग करू. हो शरद बांधतो भाण्याच्या बुड्या, तुमची एक जरी गोष्ट आहे करता शरद बांधतो, होड बांधतो म्हटलं. हो
अरे बाबा म्हणजे तुम्ही आमच्यासोबत गेम खेळले नाही, आम्ही तुमच्यासोबत गेम खेळलो, तुम्ही आमच्यासोबत गेम खेळले. अरे बाबा म्हणजे बरेच हुशार निघाले तुम्ही तर.
ओ बापा खेळात लागन मग धमक्यात देणार नुसतं. हो त्या बुद्यालाच सांगतो, त्या बुद्याला सांगतो, तुमचा भांडाच फोलतो, फोला आता भांडा फोला म्हटलं, भांडा फोला. हो जा सांगा मग बुद्याले, सांगा म्हटलं जा काय सांगता काय सांगतो तो. होल बांधतो एकीन कलंत, मी होल बांधतो एकीन कलंत, मग बुधा आता तुमच्या गोष्टीवर.
हं, जाऊ द्या, मी काय सांगत नाही आता. अहो, तुमचं होतं तुम्ही तर खाल्लं, आमचं तसंही आटाने होतेही नाही आणि काहीच नाही. जाऊ द्या, आम्हाला भेटलंही नाही, जरा तिकडे चुल्यात. हो तर आता शिवलाल होता तमाशा आता कसा खतम करा का आता समजायला येऊ राहिलं.
जाऊ द्या ना, राहू द्या तिथं तुम्ही चालले तर घरी जेवण काम करा जमून जा तरी तिकडे दिले
नाही तर का बा, आम्ही सगळा दिमाग खराब होऊन राहिला. बघा ते झाबरूच्या म्हणजे ना त्याच्या स्वतःच्या बाबालाच बोलू लागले होते. त्याला वाटलं तेव्हा ते कंदीला म्हणजे होय, आणि ते मारतीचा बुडा होय, तेच बोलून राहिले. काय मग आम्ही पहिलंच म्हटलं का एवढा पॅक मारू नका, अशीची घेतली बाबू एका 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 म्हणा अशीची. मी तर म्हटलं एवढी घेऊ नका, नाही म्हणे तुला समजतं का असं का तसं का, घ्या म्हटलं बा जा तिकडे चुल्यात.
तुम्ही नाही घ्या लागत होती, तुम्ही मस्त नालीमध्ये कुस्त्या खेळले असते मग. हा तुम्ही नाही घेऊन घ्या लागत होती, तुम्ही नसकायला म्हटलं घेतली नाही. हा
हट, आपण बाबा जेवढी भावते ना आपल्याला तेवढीच घेतो, अगावची घेत नाही आपण. हे शिवलाल भोजे धंदे आहे काय तर काय म्हणा नालीमध्ये दे बा, बंद काढतो मध्ये कोणाला म्हणजे कंदील बुड्याला वाटते. हो, म्हणजे भाण्याच्या बुड्याला. हं? काय काय बाबा काय समजायला नाही राहिला, दारू बिरू घेतली ना मार बडबड करून राहिले, काय समजायला नाही कसं काय करावं, काय आता येईल आता घरी न्या का काय करा. आता नालीत भरून गेले किचडा ना धरून दिले काले, मी तर नालीतून काढून घेतो आणि इकडे टाकून देतो आणि जाऊ तिकडे चुल्यात. मी चाललो जातो घरी.
हा द्या तिकडे टाकून, जरा तिकडे चुल्यास. हा हा आम्हाला आम्हाला धमक्या देऊन राहिले होते. त्या बुड्याला सांगतो तुमचा भांडा पडतो भांडा पडतो, फोडा म्हणा आता भांडा. आम्ही आता खाल्ली इकून पाईप पार्टी गेली, तुम्हाला दिली नाही ना. हा आमच्या पार्टीमध्ये तांग अडवायला आलते.
कोणतून माहीत पडला काय माहीत पडलं, भांडा पडतो मध्ये पडा भांडा.
हो ना लाजा ना तिथं त्या पार्टीमध्ये द्यायचा एक रुपया नाही. हो, माझ्या बुद्यापासून दोनशे घेतले, तिकडं ते अ, मा- मा- मालतीच्या बाजीपासून दोनशे घेतले, शांताला मगून दोनशे घेतले येईन. आणि पार्टीमध्ये एक रुपया दिला नाही. हा सगळे आपल्या पायपाचेच पैसे आणि आपले पैसे आहे. आणि हे हा मीन दिले पैसे, मीन दिले पैसे आपलेच लावून राहिले दोघे जण. हा हाताने दिले नाही ना काही नाही, चालले मध्ये.
हो, कमी आहे का हे? येईनच खाल्ले ना ते सहाशे रुपये. हा शांताराम भाऊ पासून त्या बाबापासून घे घेतलेले कमी आहे का? येईनच खाल्लेले काही ना. हा
इकडं पैसे खाता आणि तिकडं पार्टीमध्ये फुकटच खाता. हा, भलं काम आहे तुमचं, मस्त गेम खेळले आमच्यासोबत. पण आम्ही गेम खेळलो तुमच्यासोबत, घ्या ना आता. हा चांगली छकू द्या ना, घ्या आता तोले.
हा, थांब का थांब थांब दाखवत तुला दाखवतो हा, दाखवतो. हा सगळं खागोदर केलं. हा, थांब थांब त्या मोठा चोरांडे आहे म्हटलं, स्वतःच्या वावरातले बाबा स्वतः विकून खाते. हा, मग
हो हो. माझ्या बुद्यासोबत कुस्ती खेळू लागला ते बाबा या. हो सांग सांग सांग, हो सांग, मा बुधा ऐकत नाही करत ना, सांग हो सांग अजून सांग म्हणा सांग.